नमस्कार लीड महाराष्ट्र या आप बातमीपत्रात आपले स्वागत आहे महाराष्ट्र राज्य विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाली सुरू असून मिरज विधानसभा मतदारसंघाचे माहितीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश दगडूखाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचत आहे मिरज ग्रामीण भागात माहितीचे प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येने कार्यरत झाली असून ग्रामीण भागातील माहितीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक महिला भगिनी यांचा सहभाग उल्लेखनीय आहे मतदारसंघामध्ये एक उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे सुरेश भाऊ खाडेंच्या रूपाने सर्वांना सोबत घेऊन काम करणारा लोकप्रतिनिधी मिळावा अशी भावना जनमानसात दिसत आहे मतदारसंघामधील नेटके नियोजन जनसंपर्क आणि माहिती सरकारच्या विविध लाभकारी योजनांमुळे ही निवडणूक महायुतीचे उमेदवार सुरेश भोखाडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास जनतेत दिसून येत आहे मिरज ग्रामीण भागातील गुंडेवाडी मालगाव या गावामध्ये डॉक्टर सुरेश भोखाडे यांचा प्रचार दौरा पार पडला या भागात प्रचार दौऱ्यामध्ये नागरिकांचा सहभाग व मिळालेला प्रतिसाद अतिशय उत्साही होता गावातील महिला भगिनींनी औक्षण करून भाऊंना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या मालगाव गावामध्ये पदयात्रा व सभा पार पडली यावेळी बोलताना ते म्हणाले माहिती सरकारने आजवर महाराष्ट्रामध्ये लोककल्याणकारी योजना आणल्या आहेत नागरिकांना या योजनेचा फायदा झाला आहे शेतकऱ्यांसाठी केंद्राप्रमाणे नमो शेतकरी सन्मान योजना तसेच पीक विमा वीज बिला सवलत देण्यात आली महिला बहिणींसाठी लाडकी बहीण योजना लेख लाडकी एसटी प्रवासामध्ये सवलत अशा योजना राबवल्या त्यामुळे महिला सक्षमीकरण होण्यास लाभ होत आहे वृद्धापकाळ पेन्शनधारकांना पेन्शन रकमेत वाढ करण्यात आली आहे बांधकाम कामगारांसाठी विविध योजना आणून त्याचा लाभ तळागाळातील बांधकाम कामगारांना मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहिलो मिरज विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना लोकहितासाठी जे करता येईल त्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत मिरज शहर असो वा मिरज ग्रामीण भाग असो सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकासकामे केली शासनाच्या विविध योजनांचा पाठपुरावा करून त्यांचा मिरज विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना लाभ देण्याचा प्रयत्न केला मालगाव गावचा विकास करताना दुजाभाव न करता, दुजा करता सर्वांसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला या गावाच्या लोकांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्यासाठी अमूल्य आहे आपल्या सर्वांची अशी सेवा घडावी म्हणून या निवडणुकीत मला आपले आशीर्वाद द्यावेत असे नामदार डॉक्टर सुरेशभो खाडे म्हणाले यावेळी गुंडेवाडी मालगाव भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते